माझं नाव गणेश नाईक, मी मूळचा साताराचा आहे. मी मागच्या 10 ते 12 वर्षापासून IT मध्ये आहे.
ओके.
त्याच्यानंतर फिल्म मेकिंग मध्ये आहे. जसं की तुम्ही माझं इंट्रोडक्शन केलं त्याप्रमाणे माझी शाळा आणि शाळा 2 या दोन्ही वेब सिरीज खूप महाराष्ट्राने डोक्यावर घेतल्या आणि खूप प्रेम केलं.
येस, 1 2 बरोबर. डोक्यावर घेतलं. येस. आणि काय साधारण कॉस्ट पडली तुम्हाला प्लॉट घ्यायला?
प्लॉटची कॉस्ट 1.5 CR पडली होती. 5 CR.
1.5 CR.
आपल्यापेक्षा लो कमीचे पण कोटेशन होते माझ्याकडे आणि आपल्यापेक्षा जास्तचे पण कोटेशन होते.
ओके.
डिझाईन महत्वाचं आहे, कारण युटिलायझेशन महत्वाचं आहे, फ्लोअरचं युटिलायझेशन महत्वाचं आहे, पुन्हा वास्तूचं सुद्धा कन्सिडरेशन होतं.
बरोबर बरोबर बरोबर. कॉम्प्लायन्स आहेच.
हा, तोपर्यंत जे 10-15 कॉन्ट्रॅक्टर होते ना, ते लेबर कॉन्ट्रॅक्टर होते.
ओके ओके. ते सगळे लेबर कॉन्ट्रॅक्टर होते. ओके ओके.
जेव्हा मला लक्षात आलं की नाही, हे असं नाही, असं केलं पाहिजे आपल्याला, सो मग तिथून पुढे मग मी त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायला लागलो.
हा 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 हा. म्हणजे इन्क्वायरी माइंडसेटने तुम्ही बरीचशी माहिती काढून घेतली.
त्याच्यानंतर मग मी वेगळं वेगळं सर्चिंग माझं चालू केलं.
ओके. आपण मे बी यांना वेळेवर मटेरियल पुरवू शकणार नाहीत, किंवा जर पुरवलं तर हे लोक जास्त त्याचं वेस्टेज करतील.
ऑनेस्टली सांगू का, पूर्णपणे डिसअपॉइंटेड होतो.
हा. अरे बापरे. नमस्कार मित्रांनो, मी engineer Vijay Morale, founder and CEO engineer constructionwala. मित्रांनो, आपण लॉकडाऊन मध्ये शाळा 1 आणि शाळा 2 हे वेब सिरीज बघितली असेल. या हिट वेब सिरीजचे प्रोड्युसर अँड डायरेक्टर आज आपल्या सोबत आहेत, ते म्हणजेच आमचे one of the best client mister Ganesh Naik, ज्यांचा पुण्यामध्ये आमच्याकडे 3.5 CR चा प्रोजेक्ट आला होता आणि ऑलमोस्ट आता तो 70% पूर्ण झालेला आहे आणि रिमेनिंग 30% हा विथिन 3 मंथ्स मध्ये कंप्लीट होत आहे. तर आपल्याला त्यांच्याकडून आज हे जाणून घ्यायचं आहे की त्यांना आमच्या बरोबर वर्षभर काम करून काय एक्सपिरियन्स आला. तर नमस्कार सर, तर तुमच्याबद्दल थोडीशी माहिती आपल्या ऑडियन्सला द्या.
नमस्कार, माझं नाव गणेश नाईक, मी मूळचा साताराचा आहे.
नमस्कार.
मी मागच्या 10 ते 12 वर्षापासून IT मध्ये आहे.
ओके.
त्याच्यानंतर फिल्म मेकिंग मध्ये आहे. जसं की तुम्ही माझं इंट्रोडक्शन केलं त्याप्रमाणे माझी शाळा आणि शाळा 2 या दोन्ही वेब सिरीज खूप महाराष्ट्राने डोक्यावर घेतल्या आणि खूप प्रेम केलं.
येस. शाळा 1 2 बरोबर. डोक्यावर घेतलं. येस येस येस. आम्ही लॉकडाऊन मध्ये सगळे तुमचे पार्ट बघितले, <laughs> म्हणजे त्यावेळेस मी आपली ओळखही नव्हती.
येस, बरोबर.
येस.
तर मग साताऱ्यातून प्लॉट घेईपर्यंत जर जर्नी सांगायची झाली तर असंच मध्यम वर्ग फॅमिलीमधून आलेलो आहे.
बरोबर. ओके.
आणि तिथून मग एक मित्र माझा भेटला, तो मला बोलला आपण IT मध्ये काम करूया.
ओके.
मग आम्ही दोघांनी सुरू केली, कामाला सुरुवात केली.
हा हा. ओके.
साताऱ्यातच आम्ही ऑफिस सुरू केलं आणि तिकडे आम्ही प्रोजेक्ट घेत होतो.
ओके.
मग ते करत करत आम्ही व्यवस्थित सेट झाल्यानंतर मग आमचं असं ठरलं की आता आपण पुण्याला जाऊन, कारण असं ऐकत होतो ना न्यूज पेपर मधून, टेलिव्हिजन पासून की हा, की IT म्हणजे पुणे, बँगलोर असं.
हा हा. ओके. बरोबर. पुण्याला भरपूर सारे प्रोजेक्ट मिळतात आयटीचे वगैरे. पुण्याचा हब आहे IT. राईट.
हा हा.
बरोबर.
मग त्यावेळी मग आम्ही पुण्याला आलो आणि त्यानंतर मग जसं ऐकलं होतं त्याच पद्धतीनं आम्हाला इकडे स्कोप मिळाला.
स्कोप मिळाला. ओके.
आणि मग त्याच्यानंतर मग घराचे प्रश्न सुरू झाले की आता घर घ्यायचं वगैरे.
हा हा हा. ओके. राहायचं कुठे, कसं काय प्लॅनिंग करावं.
Yes.
Okay. तर सुरुवातीला तुम्ही म्हणजे ज्यावेळेस पुण्यात आले त्यावेळेस मग तुम्ही फ्लॅट घेतला काय, म्हणजे कसं होतं तुमचं म्हणजे?
हा, फ्लॅट घेतला, कारण तेव्हा काही एवढा आपण फायनान्शियली स्ट्रॉंग नव्हतो.
ओके. बरोबर.
सो मग कोथरूड एरियामध्ये मी राहिला होतो, रेंटनीच फ्लॅट घेतला होता.
Okay okay ओके.
आणि मग तिथून
म्हणजे मला तुम्हाला विचारावं असं वाटतं की जो व्यक्ती आहे एक पिरियड काय असेल ज्यावेळेस तुम्ही रेंटने राहत होते?
हा 10-12 वर्ष असतील, 12-13 वर्ष.
2000 अराउंड एक 12च म्हणता येईल, 12-13.
हा, 12-13.
ओके. तर ह्या 12-13च्या जर्नीमध्ये म्हणजे तुम्ही खूप मला तरी वाटतं की खूप मोठी अचिव्हमेंट, म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये असा व्यक्ती बघितलाय की जो 12-13 वर्षाच्या पिरियडमध्ये की आज स्वतःचा 3.5 CRचा बंगलो बांधतोय. म्हणजे जर तो व्यक्ती 3.5 CRचा बंगलो बांधत असेल तर तो फायनान्शियली किती फ्री झालेला असेल किंवा तो फायनान्शियल वेल्थ त्यांनी किती स्ट्रॉंग केलेली असेल. तर हे तुमच्याकडे बघून मला खूपच भारी वाटतं सर.
Thank you.
तर मग प्लॉट घेण्यामागचं कसं काय पर्पज होतं किंवा काय?
ते जसं की मला गावाकडून आल्यामुळे तिकडे सगळ्यांची घरं आपण बघितली होती. इकडे आल्यानंतर हे जे flat आणि हाय राईज Building, तर हे मला माझ्या फॅमिलीला कधी आवडत नव्हतं.
High rise building, flats, बरोबर, आवडत नव्हतं.
आम्ही नेहमी डिस्कशन करत असताना आमचं असायचं की ते माचीसच्या डब्यामध्ये आपल्याला नाही राहायचं, एकावर एक एकावर ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये नाही राहायचं आपल्याला.
हा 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 राईट, राहिल्यासारखं लाईफ आहे, बरोबर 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 बरोबर. हा हा हा
मग नेहमी आम्ही हेच बघत होतो की पुण्याच्या आजूबाजूला कुठे प्लॉट आहेत का, आणि मोस्टली साताऱ्यात असल्यामुळे मुंबईला रेकॉर्डिंग्सला जायचं लागायचं, त्याच्यामुळे आम्हाला ह्याच रोडला आम्ही शोधत होतो.
ओके ओके. हम्म हम्म जाणं येण्यासारखे, बरोबर. हम्म हम्म बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला माहितीच आहे, ह्या रोडला खूप कमी प्रोजेक्ट आहेत प्लॉटचे.
हम्म हम्म हो, खूप कमी प्रोजेक्ट आहेत आणि जसे निघतील तसे लगेच ते बुकही होऊन जातात.
हो, इन्स्टंट बुक होतात.
येस येस.
हा, मग आम्ही
तर हा प्लॉट तुम्ही कधी साधारण घेतला होता?
हा प्लॉट आम्ही 2020 मध्ये घेतला होता. जस्ट लॉकडाऊन जस्ट संपलं होतं तेव्हा.
2003 म्हणजे लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये. Okay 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 okay. आणि काय साधारण कॉस्ट पडली तुम्हाला प्लॉट घ्यायला?
प्लॉटची कॉस्ट 1.5 CR पडली होती. 5 CR.
1.5 CR. Okay. आणि प्लॉट घेण्यासाठी मग तुम्ही म्हणजे आता जसं म्हणले की मी साताऱ्याला राहतो, मुंबईला जाणं येणं असायचं, तर मग तुम्ही पुण्यात जॉब करत होते, म्हणजे तुमच्या ज्या दोन्ही रिक्वायरमेंट होत्या, म्हणजे गावाकडे जायची पण प्लस ऑफिस वगैरे काही वर्किंग असेल मुंबईला तर ते दोन्ही तुमचं पुण्यामध्ये तुम्हाला करायचं होतं, म्हणजे कोथरूडही जवळ होतं आणि आता प्लॉट जिथं घेतलाय ते एरिया जवळच आहे.
Yes. बरोबर.
ओके. तर मग हा प्लॉट घेण्यामागं तुम्ही काही आयडिओलॉजी विचार केलता का, की जसं की मला प्लॉट घ्यायचंय तर म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्याच हद्दीमध्ये घ्यायचंय, किंवा मला प्लॉट घेतल्यानंतर माझ्याकडे काय अजून चॅलेंजेस असतील, मला त्याला सँक्शन करावं लागेल, किंवा त्या प्लॉटला मला किती construction कॉस्ट जाईल, ह्याचा काय अंदाज वगैरे लावला होता तुम्ही आधी?
सगळ्यात पहिल्यांदा आमची बेसिक फर्स्ट रिक्वायरमेंट ही होती की आम्हाला प्लॉट घ्यायचाच आहे, पहिली गोष्ट.
ओके, आता प्लॉट घ्यायचं, बाकी बांधकामाचं पुढे बघूया.
हा, घ्यायचाच आहे. येस. आणि मग त्यानुसार मग प्लॉट अवेलेबल झालं, मग बजेट, मग ते कोणत्या एरियामध्ये आहे, पण मोस्टली सिटीमध्ये यायला जायला कन्व्हिनियंट असावं, मुलांना एज्युकेशनच्या पर्पजनी पण त्यांना कन्व्हिनियंट असावं, जवळ असावं.
बरोबर पर्पजने जवळ असावं, बरोबर.
आपण कुठेही आपल्याकडे गाडी आहे, मुलांना ते त्रास नको व्हायला, फॅमिलीला पण, हा, किंवा रिलेटिव्ह वगैरे यायला त्यांना कन्व्हिनियंट असावं.
बरोबर बरोबर बरोबर. त्रास नको व्हायला, बरोबर. बरोबर.
ह्या पॉइंट लक्षात ठेवून मग आम्ही सर्चिंग मध्ये होतो.
Okay okay. तर प्लॉट घेतला तुम्ही, प्लॉट घेतल्यानंतर मग तुम्हाला मग तुम्ही construction चा विचार कधी केला, किंवा सँक्शनिंग किंवा बाकीचे जे काही प्री construction प्रोसेस आपण म्हणतो, तर ती प्रोसेस तुम्हाला म्हणजे त्या प्रोसेसचा कसा एक्सपिरियन्स होता, प्री construction प्रोसेस?
हा, प्री construction च्या ह्याच्यामध्ये जसं म्हणजे जशी बाकीची सगळी लोक असतात की जे ह्या फील्डची काहीच माहिती नसते, कारण लाईफमध्ये माणूस एकदाच घर बांधतो, ते काही सारखं सारखं नसतं, त्याच्यामुळे मल्टिपल एक्सपिरियन्स नसतात आपल्याकडे.
हा हा हा. हम्म हम्म बरोबर, एकदाच घर बांधतो, नाही करत. नसतात, बरोबर.
सो त्यावेळी पहिल्यांदा जेव्हा मी सर्चिंग चालू केलं त्यावेळेला मग सीसी काय असतं किंवा काहीच माहिती नव्हती.
हम्म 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 ओके. ओसी काय असतं, बरोबर, प्लिन चेक काय असतं.
हा, काहीच माहिती नव्हती.
हम्म हम्म
मग भरपूर लोकांशी मी डिस्कस केलं ज्यांनी अगोदर काम केली आहे, की बाबा तुम्हाला काय एक्सपिरियन्स होता.
बरोबर बरोबर मग त्यांचे एक्सपिरियन्स घेतले तुम्ही, त्यांनी construction फेज कशी कंप्लीट केली.
येस, किंवा हा, आणि मला इव्हिनिंगला वॉकला जायची सवय आहे, डेली 10 किलोमीटर वॉक करतो.
ग्रेट.
सो मग जात असताना माझं लक्ष असायचं अंडर construction साईट कडे लक्ष असायचं.
हा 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 साईट्स कडे. हा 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 हा
मी वॉक करतो, 2 महिन्यापूर्वी ह्या लेवलला काम होतं, आज हे आहे, कुठे एक्सकॅव्हेशन चालू आहे, कुठं वॉलचं काम चालू आहे. मग त्यांना तिथे जायचो, मी विचारायचो, ओनर जेव्हा दिसतील तेव्हा जायचो, मग तुम्ही सीसी कसं केलं, कुठे केलं, काय प्रॉब्लेम्स आले, मग असं मी त्यांना विचारत गेलो.
ओके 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 हा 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 ओके हा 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 ओके, म्हणजे इन्क्वायरी माइंडसेटने तुम्ही बरीचशी माहिती काढून घेतली.
येस.
ओके ओके आणि मग त्याच्यानंतर मग construction करायचं प्लॅन कधी चालू केला तुम्ही?
जसं पोझिशन मिळालं त्याच्यानंतर मग आर्किटेक्ट एक मित्र आहे त्यांना भेटून मग फ्लोअर प्लान, बाकीच्या गोष्टी डिझाईन झाल्या.
हम्म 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 हम्म.
मग त्याच्यानंतर मग खरी सुरुवात झाली की आता आपल्याला काम घ्यायचंय.
नाही, त्यातच तुम्हाला एक अजून जोडून मी प्रश्न विचारतो, तर डिझाईनच्या स्टेजला तुम्हाला किती वेळ गेला?
डिझाईनच्या स्टेजला आम्हाला बराच वेळ गेला,
ओके, तर एक अराउंड 9-10 महिने.
6 ते 9 महिने गेले.
ओके ओके 9-10 महिने, 6 म्हणजे अराउंड 6 to 10 months तुम्हाला गेले डिझाईन मध्ये. एवढा का बरं, म्हणजे वेळ का दिला तुम्ही एवढा 9 ते 10 महिने?
कारण डिझाईन महत्वाचं आहे, कारण युटिलायझेशन महत्वाचं आहे, फ्लोअरचं युटिलायझेशन महत्वाचं आहे, पुन्हा वास्तूचं सुद्धा कन्सिडरेशन होतं.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर बरोबर. कॉम्प्लायन्स आहेच.
हा, पण 100% वास्तू गेलो तर ते मग प्रॉपर युटिलायझेशन होत नव्हतं.
बरोबर. हम्म हम्म
मग कुठेतरी मिडवे करून मग आम्ही वास्तूही केल्या, पण ज्या करायलाच पाहिजे त्या गोष्टी केल्या, मग त्याच्यामध्ये टाइम गेला.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. करून घेतलं. ओके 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 आणि मग त्याच्यानंतर मग construction चा ज्यावेळेस तुमच्या डोक्यात विचार आला की आता प्लॅन तर रेडी झालाय, अप्रुव्हल पण आलेले आहेत, मग त्याच्यानंतर construction साठी मग तुम्ही किती कॉन्ट्रॅक्टर्सला भेटले किंवा कशी तुम्ही म्हणजे फायनलाइज कॉन्ट्रॅक्ट फायनल कसं केलं?
येस. जेवढे काही माझ्या ओळखीचे लोक आहेत ह्या फील्डमध्ये असतील, मग प्रत्येकाला मी विचारायचं तुझ्या ओळखीचं कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे का, किंवा ऑनलाईन सर्चिंग केले बरेच बरेच, हा भरपूर लोक आहेत.
हम्म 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 हम्म. बरोबर. ऑनलाईन आता भरपूर लोक भेटतात.
मग प्रत्येकाला कॉल केला, अप्रॉक्सिमेटली 30-40 कॉन्ट्रॅक्टरला मी कॉल केला असेल, कॉन्टॅक्ट केला असेल.
हम्म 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 हम्म. अरे बापरे, एवढ्या लोकांना. हा हा
हो. आणि प्रत्येकाला साईटवर बोलवून प्रत्येकाला फिजिकल भेटलोय.
हा हा बरोबर बरोबर. हा हा
आणि सगळ्यात महत्वाचं ऍक्च्युअली मी पहिल्यांदा लेबर वरती करणार होतो, मटेरियल मी प्रोव्हाइड करून हो देणार होतो.
हा. ओके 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 हा हा मटेरियल तुम्ही पुरवणार होते आणि लेबर कॉन्ट्रॅक्टरवर करून घेणार होते, राईट. हा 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 हा.
पण परत लक्षात आलं की नाही असं करून कारण हे कधी लक्षात आलं, कारण हा बेसिक थॉट होता.
असं का बरं वाटलं मग तुम्ही तो विचार का बदलला जो तुम्ही मटेरियल स्वतः आणून देऊन करून घेणार होते आणि मग तुम्ही विथ मटेरियल का दिलं?
कारण ह्या 30-40 कॉन्ट्रॅक्टरला जेव्हा मी भेटलो तेव्हा मी त्यांच्या एक्झिस्टिंग साईट व्हिजिट केल्या.
हम्म हम्म हम्म.
मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की नाही, हा फुल टाइम आहे हा, आणि जो व्यक्ती फुल टाइम करू शकतो तोच हा चांगला एक्झिक्यूट करू शकतो.
हा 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 हा. ओके. हा हा. करू शकतो. म्हणजे तुम्हाला तिथं रिअलाइज झालं की आपण मे बी यांना वेळेवर मटेरियल पुरवू शकणार नाहीत, किंवा जर पुरवलं तर हे लोक जास्त त्याचं वेस्टेज करतील, किंवा जर मटेरियल आलं तर ते मे बी चोरीला वगैरे जाऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याकडे एवढा प्रॉपर वेळ नाहीये.
हो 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 हो
प्लस दुसरी गोष्ट, मी स्वतः केलं तर मला तिथं पाणी मारायला एखादा व्यक्ती ठेवावा लागेल, मग मला ऑलमोस्ट जर मी लेबर कॉन्ट्रॅक्ट वरती करतोय तर मलाच तिथला प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून सगळं कोऑर्डिनेट करावं लागेल.
बरोबर बरोबर. Yes, एक्झॅक्टली.
ओके, म्हणजे ही गोष्ट तुम्हाला रिअलाइज झाली.
एक्झॅक्टली.
ओके.
मग ते जेव्हा मला लक्षात आलं की नाही, हे असं नाही, असं केलं पाहिजे आपल्याला.
हा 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 हा
सो मग तिथून पुढे मग मी त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायला लागलो.
ओके ओके ते सगळे लेबर कॉन्ट्रॅक्टर होते.
तोपर्यंत जे 10-15 कॉन्ट्रॅक्टर होते ना, ते लेबर कॉन्ट्रॅक्टर होते.
ओके ओके.
मग त्याच्यानंतर मग मी मग वेगळं वेगळं सर्चिंग माझं चालू केलं.
आणि ओके, मग विथ मटेरियल साठी किती कॉन्ट्रॅक्टर बघितले तुम्ही?
Around 20 to 25.
With material साठी?
हो.
अरे बापरे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स वाटले 20-25 लोकांमध्ये?
प्रत्येक जण यायचा तो वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या गोष्टी सांगायचा, प्रत्येक जण.
हम्म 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 Okay okay.
मग काही लोक मला रिजिड वाटली की नाही, हे असं नाही, असंच असेल आणि असंच होईल.
हा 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 बरोबर. ओके.
काही लोक थोडी फ्लेक्झिबल वाटली, बट मला त्यांच्याकडे बघून कॉन्फिडन्स नाही आला की हे एक्झिक्यूट करतील शेवटपर्यंत.
हम्म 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 करू शकतील म्हणून. बरोबर बरोबर. हा हा हा.
मग असं शोधत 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 असताना तुमची भेट झाली.
ओके Okay okay. तर आमची भेट मला वाटतं तुमची आमच्या बाजूला जी काही साईट चालू होती त्या साईट वरती आपली वाटते आमचे साईट engineer होते, त्यांच्याबरोबर तुमची भेट झाली.
हो हो, बरोबर.
Okay okay. तर मग साईट engineer नी मला वाटतं तुम्ही असं चौकशी करत असताना त्यांनी तुम्हाला, म्हणजे तुम्ही त्यांना माहिती विचारली, त्यांनी तुम्हाला माहिती दिली आणि म्हणजे असंच समथिंग काहीतरी झालं ना?
हा हा हा. हम्म. हा, ऍक्च्युली साईडला आपलं काम चालू होतं, मे बी त्यांचं फाउंडेशनचं काम चालू होतं आणि तिकडे त्यांना विचारलं की हे कोण आहेत, काय आहे, एक्झिस्टिंग कामं कुठे आहेत, काय आहे.
हो हो. हम्म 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 हम्म. ओके. हम्म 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 हम्म. हम्म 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 हम्म.
मग ते बोलले, एक काम करा, हा नंबर घ्या आणि यांच्याशी बोला.
हम्म हम्म हम्म. Okay okay. मग त्याच्यावरून तुम्ही मग म्हणजे मग त्यांच्या साईट वगैरे, म्हणजे आमच्या साईट वगैरे फिरले का तुम्ही म्हणजे आजूबाजूला? ओके.
हा, तू म्हणजे पहिल्यांदा कॉल केला तुम्हाला आणि कॉलवरती आपलं फर्स्ट बोलणं झालं.
हम्म हम्म हम्म.
तर फर्स्ट जेव्हा बोलणं झालं तेव्हाच मला पॉझिटिव्ह वाटलं की हा, व्यवस्थित आतापर्यंत एवढ्या लोकांशी मी बोललो, पण त्यातल्या त्यात थोडंसं मला पॉझिटिव्ह वाईब्स आल्या त्याच्यामध्ये, त्या कॉलमध्ये.
ओके. हा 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 हा. Okay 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 okay.
मग त्याच्यानंतर मी मिसेसला,
I think तो कॉल आपला पहिला अराउंड एक वर्षापूर्वीचा असेल.
हो एक्झॅक्टली, एक वर्षापूर्वी.
बरोबर बरोबर.
मग घरी आल्यानंतर मी मिसेसला सांगितलं की असा असा एक कॉल झाला आणि आपल्याच सोसायटीमध्ये त्यांचे मल्टिपल कामं पण चालू आहेत आणि मग आपण बघूया, विचार करूया.
हा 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 हा. बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म. सर, तर तुमची प्रोजेक्ट कॉस्ट जी आहे ती अराउंड 3.5 CR आहे, म्हणजे अमाऊंट खूप मोठी आहे. त्यानंतर तुम्ही अराउंड ती 25-30 कॉन्ट्रॅक्टरलाही भेटलेत. मग त्याच्यानंतर तुमच्या माइंडमध्ये असं कुठून आलं की नाही आपण ह्या कंपनी बरोबरच काम केलं पाहिजे, असं एक तुमच्या मनात कुठून आलं?
ऍक्च्युली घर म्हणजे एक इमोशनल गोष्ट आहे, बरोबर.
इमोशनल गोष्ट असते, राईट.
आणि आपण आजपर्यंत जे काही कमवलं होतं ते आज आपण एका ठिकाणी लावतोय आज.
हम्म हम्म हम्म. लावतो, इन्व्हेस्ट करतोय, बरोबर.
मग साहजिकच आहे, आम्हाला तो थोडासा कठीण होतं डिसिजन घेणं आमच्यासाठी, कारण एक तर एवढ्या लोकांना भेटलो होतो आणि कधी कधी काय होतं, मल्टिपल लोकांना भेटल्यावर पण थोडंसं जरा
हम्म हम्म. कठीण होतं. ओके, बरोबर बरोबर बरोबर. हम्म हम्म. भेटल्यानंतर आपण मे बी जे निवडलेलं असतं तेच फेल जाऊ शकतं, असंही बऱ्याच वेळा होतं.
होऊ शकतं. तर ऍक्च्युली तुम्हालाच का निवडलं, तर सगळ्यात पहिली गोष्ट जसं बोललो की आपला पहिला कॉल झाला, बरोबर.
हम्म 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 हम्म.
कॉल झाल्यानंतर मी तुमच्या साईट्स बघितल्या, बरोबर.
बरोबर. हम्म हम्म.
साईट्स बघितल्यानंतर मग आपण भेटलो, फिजिकली एकदा भेटलो.
हो, राईट. साईट वरती भेटलो, बरोबर.
येस. आणि सगळ्यात महत्वाचं, भेटल्यानंतर जेव्हा आपलं कॉन्व्हर्सेशन झालं, कॉन्व्हर्सेशन झाल्यानंतर जी काही बाकीच्या लोक मला ज्या पद्धतीने सांगत होते की असं असतं, ते तसं असतं, पण तुम्ही मला ते सिम्प्लिफाय वेने सांगितलं की
कॉन्व्हर्सेशन झालं. राईट राईट. हा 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 हा. बरोबर बरोबर. म्हणजे जे तुम्हाला अवघड करून सांगत होते ते माझ्याकडून मे बी काही सोप्या ह्याच्यात तुम्हाला सांगण्यात गेलं.
हा सोप्या भाषेत सांगितलं.
ओके.
मे बी कदाचित तुम्ही समोर असं पहिल्यांदाच असं समजता की ह्या माणसाला काय माहिती नाही, समजेल अशा भाषेत सांगूया.
हम्म हम्म. हा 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 हा. बरोबर बरोबर. हा हा हा
पण ते बाकीचे लोक बऱ्यापैकी ह्याचे जे वर्ड्स असतात ना, तर त्या टेक्निकल वर्ड्स मध्ये ते सांगत होते की रिटेनिंग वॉल, म्हणजे असे शब्द असतात जे नॉन टेक्निकल पर्सनला समजत नाही.
टेक्निकल वर्ड्स मध्ये जास्त त्यांनी हे केलं. ओके ओके हा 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 ओके, कधी नाही ऐकलेली. बरोबर बरोबर.
मग त्यामुळे ते असं अवघड वाटायचं. पण जेव्हा तुम्हाला भेटलो आणि जेव्हा तुम्ही समजून सांगितलं की या पद्धतीने करू, असं करू, करूया आपण, आणि
हम्म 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 बरोबर. हम्म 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 बरोबर. म्हणजे तुम्हाला तिथं कॉन्फिडन्स आला माझ्या बोलण्यातून.
कॉन्फिडन्स तिथे आला बोलण्यावर की सिम्प्लिफाय वेनी तुम्ही सांगताय.
ओके. मे बी मला ते काही गॉड गिफ्टेड आहे. जेवढे मी क्लायंट्सला, जेवढे माझ्याकडून मीटिंग होतात, ऑलमोस्ट त्या सगळ्या फायनल होतात.
हा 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 हा
तर ते काही गॉड गिफ्टेड मला मिळालेलं आहे ते सांगता येत नाही.
हा हा.
येस.
आणि हा, त्यानंतर म्हणजे तुमची जी काही बाकीची कामं होती ते पाहिली, त्या सगळ्या ओनरशी मी बोललो, सगळ्यांशी बोललो, सगळ्यांना फोन केला, नंबर सोसायटीत होते, मग सगळ्यांच्याकडून नंबर घेतले.
हम्म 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 हम्म. ओके, म्हणजे सगळ्यांबरोबर तुम्ही बोलले. हम्म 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 हम्म. बरोबर. ओके. म्हणजे सगळ्यांकडून कुणाकडून तरी एखादा निगेटिव्ह रिव्ह्यू आला असेल का सगळ्यांकडून पॉझिटिव्ह आला?
नाही, सगळ्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिव्ह्यू आले, तेच सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की मग मी बोललो सगळेच पॉझिटिव्ह रिव्ह्यू कसे काय.
अरे वा. हा हा हा. ओके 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 ओके. हा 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 हा.
मग परत रॅन्डम कॉल केले मग की दुसऱ्या नंबरवरून की असं असं वेगळ्या लोकेशन सांगितले की ह्या लोकेशनवर मला करायचंय, मग ते सेमच आलं.
ओके ओके ओके. हा हा हा. ओके ओके. हा हा. मग तिकडून कसा काय रिव्ह्यू आला?
मग बोललो चला ठीक आहे, काय ओके आहे सगळ्या गोष्टी.
अरे बापरे. हा हा हा. येस.
मग पुढे जायचा डिसिजन घेतला. मग
डिसिजन घेतला. ओके. ज्यावेळेस आपण म्हणजे तुम्ही डिसिजन तुमच्या बाजूनी केला, त्यानंतर आपण मला वाटतंय कॉस्ट वाईज कुठेतरी एक हे होतं, तुमची एक फिक्स अमाऊंट होती, माझी एक फिक्स अमाऊंट होती. तर ह्याच्यामध्ये एक जे अंडरस्टँडिंग होतं, तर ते कशा पद्धतीने झालं? म्हणजे सॉफ्टली झालं की रशली झालं, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे हम्म हम्म हम्म.
खूप खूप सॉफ्टली झालं. म्हणजे जसं मी पहिल्यांदा बोललो की काही मला कॉन्ट्रॅक्टर्स रिजिड वाटले, अजिबात फ्लेक्झिबिलिटी नव्हती.
हा हा हा. बरोबर. हम्म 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 हम्म
सो तुमच्याकडचा तो एक मला खूप गोष्ट आवडली की तुम्ही खूप फ्लेक्झिबल होता.
हम्म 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 हम्म.
म्हणजे जेव्हा ज्या वेळेला कम्युनिकेशन करायचो, बोलायचो, त्या त्या वेळेला तुमचं नेहमी असायचं की नाही आपण करूया, तुम्ही असं म्हणताय का, पण ठीक आहे, काय असेल ते थोडंसं हे करून आपण फ्लेक्झिबल वेनी पुढे जाऊया.
बरोबर. ओके. हा. बरोबर. हा. बरोबर. कारण आज काय होतं मित्रांनो, बरेचसे क्लायंट्स असतात, मी आता बरेचसे मीटिंग करतो, तर क्लायंटकडे पैसे भरपूर असतात, पण एक माइंडसेट असा असतो जो आपला ह्युमन माइंडसेट म्हणू शकतो की थोडंफार कुठंतरी एक निगोशिएबल करा, थोडंफार निगोशिएट करा. म्हणजे हा एक माइंडसेट जो असतो ना, तर तो तुम्ही रिजिड नाही राहिला पाहिजे, स्ट्रेट फॉरवर्ड नाही राहिला पाहिजे, थोडंफार कुठंतरी एक फ्लेक्सिबिलिटी ठेवली पाहिजे, जेणेकरून ती तुमच्या बिझनेसला किंवा तुमच्या ज्या काही गोष्टी असतात त्याला ती पुढे घेऊन जाते. जर तुम्ही त्या ठिकाणी असं स्ट्रेट फॉरवर्ड राहिले, नाही नाही मी एवढ्यातच, मी एक 4 CR म्हटलंय ना, किंवा मी 3.7 CR म्हटलंय ना, मी तेवढेच घेणार, त्याच्या खाली नाही येणार, तर कुठंतरी एक तुम्हाला अंडरस्टँडिंग समोरच्या व्यक्तीची समजून घ्यावी लागते आणि तुम्हाला इथे अंडरस्टँड करून पुढे चालावं लागतं. तर ते तुम्हाला मला वाटतं त्याच्यामध्ये जाणवलं.
येस. दुसरी गोष्ट महत्वाची मला एज फॅक्टर, म्हणजे तुम्ही कमी वयाचे आहात.
हम्म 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 हम्म. येस. हो हो.
सो मी हाही विचार केला की आपण यांच्याबरोबर काम केलं तर हा पर्सन आपल्या लाईफमध्ये काय खूप वेळ आपल्या बरोबर असेल.
हा. बरोबर राहू शकतो.
कारण काय होतं, आपण जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी एकत्र येतो तेव्हा आपलं बॉन्डिंग तयार होतं, न कळत कुठेतरी आपली फ्रेंडशिप तयार होते, family relation तयार होतं.
राईट राईट बॉन्डिंग तयार होतं. बरोबर. Right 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 right
मग तोही एक विचार केला की चला एक मी फक्त ऍज अ काम दिलंय म्हणून नाही, एक फ्रेंड म्हणून कन्सिडर केलंय.
बरोबर. कॉन्ट्रॅक्टर न कन्सिडर करता एक फ्रेंड आणि एक फ्युचर रिलेशन कसे अजून एकमेकांबरोबर Bond करू शकतो.
Yes yes.
ओके, ग्रेट, thanks for माझ्यावर ट्रस्ट ठेवण्यासाठी.
<laughs>
तर आता आपण मॅडम कडे जाऊ. मॅडम, तुम्ही आता मॅक्झिमम कॉन्व्हर्सेशन मध्ये तर आपल्या म्हणजे डायरेक्ट माझ्यासोबत तर नव्हतात, बट सरांनी आपल्याला ग्रुपमध्ये आपल्या ऍड केलं होतं व्हॉट्सअप ग्रुपला, जिथं आपण डेली अपडेट टाकत होतो. आणि कधी कधी मला वाटतं तुम्ही साईट वरती येत होत्या, म्हणजे मी कधी असायचो, कधी आमचे साईट engineer असायचे, त्या सांगायच्या सरांच्या मॅडम, सरांच्या वाईफ येऊन गेलेल्या आहेत साईट व्हिजिट करून. तर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला म्हणजे आमच्या कंपनीबद्दल म्हणजे कसं वाटलं किंवा तुमचा काय एक्सपिरियन्स होता ओव्हरऑल?
मी जास्त कॉन्व्हर्सेशन मध्ये नव्हते, पण ग्रुपमध्ये ऍड असल्यामुळे बऱ्याच गोष्टी म्हणजे रोज फोटो वगैरे येतात, त्यामुळे अपडेट बऱ्यापैकी होत्या मला.
ओके.
मग कधी हे नसतील तर मी येऊन जायचे, मग त्यामुळे समजायचं कुठे काय काम चालू आहे, कसं चालू आहे.
बरोबर. ओके ओके. कधी सरांचे मे बी आता आपण नॉर्मली संध्याकाळी किंवा सकाळी ज्यावेळेस कधी असतो घरीच असतो, तर कधी कधी माझे कॉल्स बऱ्यापैकी माझी वाईफ ऐकते किंवा आपण नॉर्मली तेवढे कॉल हे करतो. तसे काही कॉलमध्ये तुम्हाला कधी जाणवलं किंवा निगेटिव्हिटी आहे यांच्या कॉलमध्ये किंवा काहीतरी हे होतंय तसं काय?
नाही नाही, खूप म्हणजे खूप वेळेला असं होतं की थोडंसं हे करा ते करा चेंज करा, पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने दोघंही समजून घेऊन पुढे आलात आणि खूप छान काम झालं, मस्त वाटतं.
Yes. Okay okay, thank you.
<chuckles>
Yes. तर सर मग आपण जसं बघितलं आपलं म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्टर फायनल केला आणि मला आजही तो दिवस आठवतो, तुमचं नावही गणेश आहे आणि आपण कामही गणेश चतुर्थीला चालू केलं होतं. तर तो मोमेंट तुम्हाला म्हणजे कसा होता की बाबा म्हणजे आणि तुम्ही लास्ट टाइम मला सांगितलं की मी गणपतीला खूप मानतो, तर त्याच्याबद्दल थोडंफार काय सांगू शकता?
बरोबर. येस, जसं तुम्ही आता बोलला तसं की मी गणपतीचा खूप मोठा भक्त आहे आणि नाव पण गणेश आहे.
हा, बरोबर. हा हा हा.
सो कोणतीही कामाची सुरुवात करताना आजपर्यंत चतुर्थीलाच मी करतो मोस्टली.
बरोबर. हम्म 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 हम्म.
प्रयत्न हा करतो की एखादे काम चतुर्थीलाच होईल कसं.
बरोबर. ओके.
सो त्याप्रमाणे आम्ही जुळवून आणण्याचा प्रयत्न करतो.
हा, तसं जुळवून आणायचा प्रयत्न करतो. हम्म हम्म हम्म.
आणि बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की आपले स्लॅब असतील तर ते नॅचरली सुद्धा चतुर्थीला झालेले आहेत.
हम्म हम्म हम्म. नॅचरली गणेश चतुर्थीला झालेले आहेत. बरोबर बरोबर बरोबर.
नॅचरली कोणत्याही प्रकारे आम्ही प्लॅन कधी केला नाही.
म्हणजे आउट ऑफ 3 स्लॅब पैकी 2 स्लॅब आपले गणेश चतुर्थीला झालेत.
अगदी बरोबर.
बरोबर.
म्हणजे नॅचरल देवाची सुद्धा आपल्याला साथ आहे तिची.
नॅचरल देवाची साथ आहे त्याच्यात, ते दिसून येते.
<laughs>
बरोबर. आता आपण काम चालू केलं, काम चालू केल्यानंतर आता जेव्हा कधी तुम्ही साईट वरती येत होते त्यानंतर जे काही आपल्या अग्रीमेंटमध्ये मटेरियल असेल, रेशो असेल, आता रेशो बद्दल तर तुम्ही जास्त नाही समजू शकत, पण आमचा तुमच्यावरती, तुम्ही जो आमच्यावरती ट्रस्ट ठेवला होता आम्ही त्या बेसिसवरती आमची तर 100% दिले. म्हणजे असं आम्ही कुठं ऍडजस्टमेंट किंवा कुठं कमी वापरू जास्त वापरू असा प्रकार कधी केला नाही.
तर तुम्हाला कधी असं जाणवलं की जेव्हा कधी तुम्ही साईटवरती येत होते किंवा स्टील आहे किंवा सिमेंट आहे, तर अग्रीमेंट मध्ये वेगळ्या कंपनीचं दिलं, ऍक्च्युअल मध्ये वेगळ्या कंपनीचं वापरलं, तर असं कधी जाणवलं का तुम्हाला?
नाही, असं कधीच नाही जाणवलं. पण मी हा प्रयत्न केला बऱ्याच वेळा की हे काय करतायत का, त्यांना सांगायचंच नाही येतोय किंवा अचानक ऑड टाइमला जायचं.
हा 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 ओके हा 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 ओके ओके म्हणजे तुम्ही गपचूप प्रयत्न करत होते काहीतरी पॉइंट काढता येतोय का?
हा हा. Yes.
Okay, मग सापडला का तसं काय पॉइंट?
आणि तेच मेजर काय होतं, मला बऱ्याचपैकी लोकांनी हे सांगितलेलं की हे लोक थोडासा, हे लोक म्हणजे की जे काही कॉन्ट्रॅक्टर लोक असतात ते लोक थोडं करतात असं बोलतात.
हा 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 ऍडजस्ट कॉन्ट्रॅक्टर लोक, हो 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 करतात ऍडजस्टमेंट.
मग त्या पॉइंट ऑफ व्ह्यूने मी काय करायचो, रॅन्डम यायचो की आज तरी सापडतील, उद्या तरी सापडतील, इकडे मटेरियल कमी असेल, तिकडे असेल.
बरोबर बरोबर. ओके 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 हा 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 ओके हा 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 ओके
पण खूप चांगली गोष्ट आहे की आजपर्यंत मला कधीच ती गोष्ट नाही दिसली.
दिसलीच नाही.
कारण जे तुम्ही अग्रीमेंट मध्ये दिलंय ऍज it is, एखादी गोष्ट तुम्ही जास्त कराल पण कमी आजपर्यंत नाही दिसली कधी.
हम्म हम्म त्या सगळ्या हा हा ओके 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 सर, जेव्हा कधी तुम्ही रॅन्डमली साईट वरती येत होते त्यावेळेस आम्हाला आमचे तुम्हाला साईट engineer किंवा प्रोजेक्ट मॅनेजर हे लोक भेटत होते, तर यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
ऍक्च्युली तुमचा जसा व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्या दिवशी आपलं काम चालू होतं त्या दिवसापासून त्या दिवशी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवता आणि अपडेट येतात.
व्हॉट्सअप ग्रुप आपण क्रिएट करतो, राईट?
सो मग जी अपडेट आली आहे ती खरंच आहे का हे पण मी क्रॉस चेक करायला यायचो.
हो हो ओके ओके म्हणजे त्याच डेटची आहे का ती चेक करण्यासाठी तुम्ही साईटवर येत होते.
हा, त्याच डेटची आहे. येस, म्हणजे पाणी मारलेला फोटो आहे, सो ते सकाळचं तर फोटो नाही का?
ओके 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 हा ओके. नाही, बऱ्याच वेळा तसंही होऊ शकतं ना, एकाच वेळेस एक माणूस पाणी मारलेले फोटो काढून घेऊ शकतो, रोज 8 दिवस तेच एक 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 फोटो टाकू शकतो.
हा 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 हा.
ओके.
मग ती एक शंका असायची, म्हणून मग मी साईट वरती यायचो, तर ऍट ऍक्च्युअल चालू असायचं तेच काम, किंवा मग ते ओलं दिसायचं, सो ते असायचं.
हा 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 ओके ओके ओके
पण त्यानंतर मी साईट engineer ला भेटायचो तुमच्या, तेही पोलाईट होते.
आणि हा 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 Okay okay.
कोणतीही माहिती विचारू द्या, ते परफेक्ट सांगायचे की असं आहे आणि ह्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आहेत.
बरोबर. मग त्यांच्याकडून कधी तुम्हाला चुकीची माहिती मिळाली नाही?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
ओके ओके हा हा ओके ओके.
आणि कोणतंही काम सांगू द्या, कोणतीही गोष्ट सांगू द्या, ते समजून सांगायचे हे असं नाही सर, असं आहे.
म्हणजे आमच्या टीमचा एक इन शॉर्ट अप्रोच कसा होता तुमच्याबद्दल, की तुमच्याबद्दल म्हणण्यापेक्षा ओव्हरऑल आमचा सगळ्याच क्लायंट बरोबर म्हणजे एक सेमच असतो, बट तुमच्याबद्दल कसा होता की नाही नाही ते होणार नाही, नाही ते होईल, नाही ते होणार, असं काय म्हणजे काय असायचं?
असं कधीच नाही, असं कधीच झालं नाही की मी सांगितलं की आता बंगलो आहे, थोडेसे चेंजेस होत असतात मायनर मायनर, पण ते कधीच हे नाही बोलले की नाही आता हे होणार नाही, आता हे झालेलं आहे, कधीच नाही.
ओके ओके हा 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 थोडेफार मायनर चेंजेस होतात, बरोबर. हा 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 ओके हा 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 ओके.
हे असं आहे का, ठीक आहे चालेल, नो प्रॉब्लेम, करूया आपण. ऑलवेज.
म्हणजे त्यांनी तुम्हाला कधीच म्हटले नाही की बाबा नाही सर हे होणार नाही, म्हणजे कायम पॉझिटिव्ह.
नाही, कधीच नाही. हो हो.
ओके. म्हणजे माझंही म्हणजे माझ्या येस हा हा
आणि थोडंसं थांबायचं आणि प्रॉम्प्टली असायचं की जर सपोज मी आज एक गोष्ट सांगून गेलोय की मला हे थोडंसं असं करा, सो नेक्स्ट डे किंवा त्याच्या नेक्स्ट डेला ते कम्प्लिटेड असायचे.
ओके करून असायचं. ओके ओके हा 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 आणि हा तुम्हाला जे इनिशियल स्टेजला कोटेशन आले होते तर त्या कोटेशन मध्ये आणि आपल्या कोटेशन मध्ये काही तफावत होती का म्हणजे?
हा, खूप प्रॉम्प्टली असायचं. हा, आपल्यापेक्षा लो कमीचे पण कोटेशन होते माझ्याकडे आणि आपल्यापेक्षा जास्तचे पण कोटेशन होते.
हम्म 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 ओके ओके
पण चूज करताना, निवडताना मी हे बघितलं की माझी क्वालिटी पण कॉम्प्रोमाइज नाही होणार, कारण एकदाच होणारी गोष्ट आहे आणि ओव्हर बजेट पण नाही जाणार माझं काम.
हा हम्म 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 बरोबर. म्हणजे राईट राईट. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट माहिती असते की समजा एखादी पाण्याची बॉटल ती 20 रुपयाची आहे, तर एखादा जर आपल्याला तो 10 रुपयाला देत असेल तर ते कुठेतरी ते पाण्यात तरी फॉल्ट असेल किंवा त्याच्या पॅकिंगमध्ये किंवा कंपनीमध्ये तरी फॉल्ट असू शकतो.
हम्म हम्म हम्म. अगदी बरोबर.
आणि एखादी जर बॉटल तो 20 रुपयाची बॉटल 40 रुपयाला देत असेल, तर तिथं आपल्याला ऑब्व्हियसली लक्षात येतं की ह्याची बॉटलची कॉस्ट 20 रुपये, पण तो आपल्याला जास्त पैसे घेतोय.
बरोबर.
तर ह्या गोष्टी तुम्हाला तिथं जाणवल्या.
येस, म्हणजे तेच की क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही झाली पाहिजे होती मला आणि काम ही कंप्लीट व्हायला पाहिजे होतं.
ओके. बरोबर बरोबर.
ओव्हर बजेट नाही झालं पाहिजे.
तर ओव्हरऑल या कामामध्ये तुम्हाला काय वाटतं, ओव्हर बजेट झालं किंवा काय कसं?
नाही, म्हणून तर मी तुम्हाला निवडलं.
हा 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 नाही नाही, पण झालं का म्हणजे आतापर्यंत जे आपला एक वर्षाचा जर्नीचा पिरियड आहे, तर त्या एक वर्षामध्ये काही झालं का तुमचं ओव्हररन कॉस्ट याच्यामध्ये?
<chuckles> नाही, अजिबात नाही झालं.
अजिबात नाही, ऍक्च्युअल याच्यामध्ये चालू आहे.
नाही. ॲट ॲक्चुअल चालू आहे आपलं. जे ठरलं आहे त्याप्रमाणेच आपलं सुरू आहे.
Okay okay okay.
आणि ह्याच्याबरोबर म्हणजे कोटेशन आल्यानंतर मला ट्रस्ट पण हा खूप मोठा फॅक्टर होता.
हम्म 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 हम्म.
कारण आज एवढं मोठं आज मी कोणाच्या तरी हातात देणार आहे.
बरोबर. हो, 3.5 CR म्हणजे खूप काही काही लोकांची म्हणजे पूर्ण आयुष्य जातं तेवढी अमाऊंट ते जमा करू शकत नाहीत.
आपण हां.
पण तुम्ही 1 ते 1.5 वर्षामध्ये एवढी अमाऊंट स्पेंड करताय, तर ती व्यक्ती निवडताना म्हणजे तुमचा जो माइंडसेट आहे त्याला माझा सॅल्यूट असेल sir.
हां.
Yes.
<chuckles> Yes, thank you. कारण आपण हे पण ऐकलं होतं ना, की खूप सारे कॉन्ट्रॅक्टर म्हणजे मी आता गावाकडे ऐकलं की अर्ध्यातूनच पळून जातात पैसे घेऊन.
हम्म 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 हम्म. हो हो हो, नाही होतं ना बऱ्यापैकी अवघड. अर्ध्यातून पळून जातात, ऍडव्हान्स घेऊन पळून जातात.
थोडेसे जास्त उचल घेतात आणि पळून जातात.
बरोबर, पळून जातात, बरोबर.
बरोबर?
कामं सुरुवातीला थोडी स्लो करतात, ऍडव्हान्स घेतात आणि होत नाही म्हणून पळून जातात.
हां, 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 पळून जातात.
बरोबर.
म्हणूनच मग माझा हा मेन ट्रस्ट फॅक्टर होता.
हम्म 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 हम्म
सगळ्यात पहिल्यांदा काम तुम्हाला देताना मी ट्रस्टला प्रायोरिटी दिली.
हम्म हम्म. ट्रस्टला प्रायोरिटी दिली, राईट.
जसे आपण अमाउंटला प्रायोरिटी देतो, तसे मी ट्रस्टला पण प्रायोरिटी दिली आणि मग मला तुम्ही ट्रस्टेड वाटलात म्हणून मी तुम्हाला काम दिलं.
हो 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 हो, ट्रस्टला प्रायोरिटी दिली, बरोबर बरोबर. Yes yes yes, thank you त्याच्याबद्दल.
येस.
तर सर आपण 3.5 CR पैकी अराउंड आतापर्यंत आपलं 70% काम पूर्ण झालंय आणि आता बऱ्यापैकी 30% काम बाकी आहे. तर ओव्हरऑल तुमचा हा एक वर्षाचा पिरियड जो आहे त्याच्यामध्ये तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
ऑनेस्टली सांगू का?
हा.
पूर्णपणे डिसअपॉइंटेड होतो.
अरे बापरे.
<chuckles> कारण खूप वेळा मी तुमची चोरी पकडायचा प्रयत्न केला, पण कधी सापडला नाही तुम्ही.
हा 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 हा.
त्यामुळे खूप खूप आणि खूप छान बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात.
ओके, नाही तर मी शॉक होऊन गेलो. डिसअपॉइंटेड म्हटल्यानंतर मला वाटलं की खरं सर तुम्ही खरंच निगेटिव्ह झाले.
<laughs> हां, हां.
पण त्याच्यानंतर जे तुम्ही सांगितलं की तुम्हाला चोरी सापडली नाही आमच्याकडून आणि ती कधी सापडणार नाही, कारण आज जे आम्ही आमची कंपनी काम करते ती पैशासाठी काम नाही करत, तर ती ट्रस्टसाठी आणि समोरच्या माणसाचा कॉन्फिडन्स मिळवण्यासाठी काम करते.
येस.
कारण माणसं पैसे आयुष्यभर कमवू शकतात, पण एकदा जो गमावलेला ट्रस्ट आहे तो परत कधीच मिळू शकत नाही. तर आमची कंपनीचा मेन एक इथिक्सच ते आहेत की आम्ही फक्त ट्रस्ट अँड ट्रस्ट वरतीच काम करतो.
येस. नाही, आणि हा तुम्ही जे बोलताय ते मला मागच्या एका वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये हे जे ज्या गोष्टी तुम्ही बोललात हे मला जाणवतंय.
Okay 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 okay, yes.
हे सगळ्यात मोठा फॅक्टर मला वाटतोय आजच्या दिवशी.
तर thank you for तुम्ही तुमच्या पूर्ण जे म्हणतो ना आपण की आयुष्यभराची कमाई आपण आपल्या एखाद्या बंगलोत लावतो आणि त्याची अपॉर्च्युनिटी तुम्ही आम्हाला आमच्या कंपनीला दिली, त्याबद्दल खरंच खरंच तुमचे मनपूर्वक आभार. Yes, thank you.
Thank you so much आणि thank you so much, तुम्ही आमचं एक स्वप्न आज पूर्ण करताय, त्याच्यामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे.
Yes, thank you.
Thank you so much.
Yes yes yes, नक्कीच नक्कीच, thank you.